कल और आएंगे नग़्मों की खिलती कलियां चुनने वाले, मुझसे बेहतर कहने वाले, तुमसे बेहतर सुनने वाले. अशा प्रेमळ पण वास्तववादी ओळी लिहिणारा माणूस म्हणजे sahir ludhianvi. ज्याला चित्रपटातील गाण्यांच्या शब्दावर प्रेम आहे त्याला sahir ludhianviची वेगळी ओळख सांगायला नको. पण तुम्हाला हे माहितीये का की त्यांना या असंख्य ओळी स्फुरायच्या कुठून? sahir यांच्या मनात असं कुठलं शल्य होतं, म्हणजे आजच्या भाषेत सांगायचं झालं तर कुठला दर्द होता, अशी कोण प्रेयसी होती की जिचा विचार करत sahir यांना या अत्युच्च प्रतीच्या ओळी सुचायच्या? तुम्हाला हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा लागेल. नमस्कार, loksatta ऑनलाईनच्या गोष्ट पडद्यामागची या सदरात मी नयन सप्रे आपलं स्वागत करतो. रसिका हो, आठ मार्च एकोणीसशे एकवीस रोजी जन्मलेल्या sahir यांच्या रचनांची हिंदी सिनेमाला घातलेली भुरळ आजही कायम आहे. रुपेरी पडद्यावर आल्यावर त्यांच्यामधील कवीचा गीतकार कधीच झाला नाही, तो कवीच राहिला. त्यांच्या सिनेमातील गाणी म्हणजे त्यांच्या कविताच असायच्या. कवी आणि प्रेमभंग यांचा जवळचा संबंध असतो. चित्रपटसृष्टीत sahir यांचं नाव अमृता प्रीतम किंवा सुधा मल्होत्रा यांच्याशी जोडलं गेलं होतं खरं, पण मुळात हे शल्य खूप आधीचं होतं. भारताच्या फाळणीपूर्वी लाहोरला कॉलेजमध्ये त्यांची एक पंजाबी प्रेयसी होती. ती धनवान होती तर sahir कवी होते, पण कफल्लक होते. परिणामी नातं पुढे जाऊ शकलं नाही. ही ठसठसती जखम घेऊन ते आयुष्यभर वावरले. एक शहंशाह ने दौलत का सहारा लेकर हम गरीबों के मोहब्बत का उडाया है मजाक, ही त्यांची ताजमहलवरची कविता हे त्याचं द्योतक आहे. sahir ludhianvi आयुष्यभर अविवाहितच राहिले. sahir यांचं शब्दांवर किती प्रेम होतं याचा एक प्रसिद्ध किस्सा आहे. एकोणीसशे त्रेसष्ट साली बी आर चोप्रा गुमराह हा चित्रपट बनवत होते. आपली प्रेयसी आता जी दुसऱ्या कुणाची तरी झाली आहे या सिच्युएशनवर चोप्रांना गाणं हवं होतं. sahir यांनी आपल्या काव्यसंग्रहातील एक कविता इथे वापरली. कविता होती चलो एक बार फिर से अजनबी बन जाए हम दोनों. उर्दू शब्दांची रेलचेल असलेलं गाणं चोप्रांना आवडलं होतं खरं, पण आपल्या हिंदी रसिकांना ते लगेच कळणार नाही असं चोप्रा यांना वाटत होतं. पण sahir हे शब्द बदलायला तयार नव्हते. पेच निर्माण झाला, sahir हट्टाला पेटले. शेवटी फार मोठी बाचाबाची केल्यावर एक छोटासा बदल त्यांनी केला. शेवटच्या अंतरात वो अफसाना जिसे अंजाम तक लाना ना हो मुमकिन, उसे एक खूबसूरत मोड देकर छोड़ना अच्छा, यात अंजामच्या जागी तकमील हा शब्द होता. तेवढाच काय तो त्यांनी बदलला.
गाणं आजही लोकप्रिय आहे. चोप्रांनी संगीतकार बदलले, गीतकार बदलले, पण sahir मात्र कधीच बदलले नाही. ते कवीचे कवीच राहिले. अशा या शब्दांचं सोनं करणाऱ्या माणसाला मानाचा सलाम. आम्ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा loksatta ऑनलाईनला आणि पाहायला विसरू नका गोष्ट पडद्यामागची.